लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागात एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. तर आता कलाने 200 गणपती बाप्पांच्या मूर्त्यांची ऑर्डर पूर्ण केली असता राहुलने त्याची गुंड पाठवून, परंतु त्याचवेळी संकटात अडकलेल्या कलाला वाचवण्यासाठी अद्वैत धावून जातो. अद्वैत आता राहुलने पाठवलेल्या गुंडांशी दोन हात करत गणपती बाप्पाच्या मूर्त्या परत आणून देत कलाला खूप मोठं सरप्राईज देणार आहे. तर आता राहुल गुंडांच्याद्वारे कलाच्या मूर्त्या कशा गायब करणार आणि अद्वैत तिथेच वेळेवरती पोहोचत त्या मूर्त्या सोडवून कलाला कशा आणून देणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता आबांनी सांगितल्यामुळे अद्वैत हा कलाला गणपती बाप्पांच्या मूर्त्या बनवण्यासाठी मदत करत असतो आणि अद्वैत कला हे जोडीने गणपती बाप्पांच्या मूर्त्या बनवत असतात. अद्वैत हा पहिल्यांदाच मूर्त्या बनवत असल्यामुळे त्याला काही नीट जमत नसतं आणि आता अद्वैत कला मिळून मूर्त्या बनवत असताना रोहिणीने गुपचूपणे त्यांचा व्हिडिओ घेतलेला असतो आणि ती आता तोच व्हिडिओ सरोजला दाखवून सरोजला खूप भडकवते आणि नीच रोहिणी सरोजच्या मनामध्ये काहीही भरवत असते. सरोज आता कलाच्या विरोधात खूप भडकलेली असते आणि तिला कलाचा खूप राग येत असतो. तिथे सरोज रोहिणीला म्हणत असते की मग आता रोहिणी, आपण या कलाला अद्वैतपासून दूर जाण्यासाठी, ते एकमेकांपासून दूर होण्यासाठी आपण काय करायचं आता? मी या सगळ्यांमध्ये काहीही बोलू शकत नाहीये रोहिणी, आणि अद्वैत तर आता माझं काहीही ऐकत नाहीये. आबांनी स्वतःहून अद्वैतला कलाची मदत करण्यासाठी पाठवलं आहे. जर आपण काही बोलायला गेलो तर आपणच तोंडघशी पडू. कारस्थानी रोहिणी तिथे विचार करते की चला, आपण टाकलेली ठिणगी आता योग्य ठिकाणी पडली आहे आणि आता सरोज वहिनी कला जेव्हा घरी येईल तेव्हा तिला चांगलंच सुनवेल असा विचार करून रोहिणी तेथून निघून जाते. तर इकडे येऊन रोहिणी राहुलला विचारते की राहुल, तू कलाला धडा शिकवण्यासाठी काहीतरी जबरदस्त प्लॅन रचणार होतास ना? अरे राहुल, तुला कळतंय का, तो अद्वैत आता कलाला मूर्त्या बनवण्यामध्ये मदत करतोय. तिने जर आता मूर्त्या बनवण्याची ऑर्डर पूर्ण केली आणि पैसे कमवले तर तिला खूप जास्त माज येईल. आणि आता तिने जसजसं एकेकाला म्हणजे अद्वैतला आबांना स्वतःच्या ताटाखालचं मांजर केलं आहे, अगदी त्याचप्रमाणे ती आपलीही गत करून ठेवेल. त्यामुळे राहुल, काय करायचंय ते आत्ताच कर. तेव्हा राहुल सांगतो की कमॉन मॉम, तुला काय वाटतं ग की मी काहीच करू शकत नाही का? अगं मी शेवटी तुझाच मुलगा आहे आणि तो प्लॅन मी आधीचाच ठरवला आहे. जेव्हा त्या मूर्त्या पूर्ण होतील तेव्हा मी माझ्या माणसांना तिकडे पाठवून कलासोबत खूप मोठा गेम खेळणार आहे आणि मी त्यांना कलावरती नजर ठेवायला सांगितले आहे. आणि एकदा का कलाच्या मूर्त्या पूर्ण झाल्या, त्या मूर्त्या नकळतपणे गायब केल्या जातील. मग आपण बघूच कलाला पैसे कसे मिळतात आणि ती तिच्या आईवडिलांचं कर्ज कसं फेडते. तिथे रोहिणी आता राहुलचं कौतुक करते आणि म्हणते, वा राहुल, एक काम मी फत्ते केलं आणि आता दुसरं काम तू सुद्धा फत्ते केलंस तर खूपच बरं होईल. माझ्या निशाण्यावरती अद्वैत होता आणि आता सरोजवहिनी अद्वैतवरती खूप चिडली आहे. आता तू कलाच्या बाबतीत असा काही धमाका कर की बाकीचे सर्वजण तिच्यावरती चिडलेच पाहिजे. तेव्हा तिथे राहुल सांगतो की अगं मॉम, तू काळजीच करू नकोस, माझा प्लॅन कसा पूर्ण होतोय ते. कलाने आता ऑर्डर पूर्ण केलेली असते आणि बाळूकाकांनी जशा सांगितलेल्या असतात त्या चार मूर्त्या अगदी तशाच मूर्त्या कलाने सुंदर अशा प्रकारे बनवून तयार केलेल्या असतात. तिथे अद्वैत आता खूप कंटाळलेला असतो. अद्वैतने आता कलाला पाडून खूप मोठा घोळ केलेला असतो आणि वरून त्याने आबांना वचन दिलेलं असतं, त्यामुळे तो अडकलेला असतो. आणि मूर्त्या बनवत असताना अद्वैतने कलाच्या सोबत खूप मज्जा मस्ती केलेली असते. अद्वैतने कधीच न अनुभवलेले क्षण आता त्याने अनुभवलेले असतात. तिथे आता मूर्त्या पूर्ण झाल्यानंतर कला सुटकेचा श्वास सोडत म्हणते की चांदेकर, झालं बरं का आपलं आता सगळं काही काम. बरं झालं, खरंच मला खूप टेन्शन आलं होतं. बाळूकाकांना या मूर्त्या वेळेवरती कशा पूर्ण करून द्यायच्या हे मला काही कळतच नव्हतं. गणपती बाप्पाच्या कृपेने बरं झालं एकदाचं ते काम आपलं पूर्ण झालं. तेव्हा तिथे रॉकेट सांगतो की कलाताई, तू हे सगळं काम पूर्ण करणारच होती, परंतु या कामाच्या राड्यामध्ये तू सकाळपासून काहीही खाल्लेलं नाहीये आणि दाजी तुम्ही सुद्धा काहीही खाल्लेलं नाहीये. चला आपण जेवण करून घेऊयात. तेव्हा तिथे अद्वैत म्हणतो, ठीक आहे आपण जेवूयात. आपण जेवायचं नाही असं नाहीये, परंतु मला एकदा ऑफिसमध्ये जाऊन मला सर्व काही बघून यावं लागेल. आणि हे बघ खरे, तुला तर माहितीच आहे काम किती इम्पॉर्टंट आहे. ज्या डिझाईन्स आता मार्केटमध्ये यायच्या आहेत त्या डिझाईन कशा प्रकारे तयार होत आहेत हे मला पाहावं लागेल ना. मी थोड्या वेळासाठी जाऊन येऊ शकतो ना? तू आबांना सांगणार तर नाही ना? तेव्हा तिथे कला हसते आणि म्हणते की अरे चांदेकर, तू किती विचार करतो रे. मी नाही सांगणार. माझ्यासारखं तुझंही काम तितकंच महत्त्वाचं आहे आणि मला पीडीएफमध्ये यायल्यापासून चांगलंच कळतंय की तुझं काम किती महत्त्वाचं आहे. तू जाऊ शकतोस. तिथे अद्वैत पुन्हा विचार करतो की मी तर आबांना वचन दिलं आहे, मला एक चांगला नवरा बनायचा आहे. अद्वैत कलाला म्हणतो, नाही मी थांबतो खरे. तेव्हा अद्वैतला कला म्हणते की अरे चांदेकर, तू दोन्ही बाजूनी बोलून माझा वेळ वाया घालवू नकोस. हे बघ, तू निवांत जा आणि तुझं काय काम आहे ते बघ आणि वाटलंच तर इकडे जेवायला ये, मी तुझ्यासाठी स्वयंपाक बनवून ठेवेन. अद्वैत म्हणतो ठीक आहे. त्यानंतर रॉकेट आणि कला जेवणाला जातात. अद्वैत आता त्याचं काम पाहण्यासाठी गेलेला असतो आणि आता राहुलच्या माणसांना आयती संधी भेटलेली असते, ती म्हणजे गणपती बाप्पांच्या मूर्त्या चोरण्यासाठी. परंतु आता गणपती बाप्पा खूप मोठा चमत्कार करत कलाची संकटामध्ये मदत करणार असतात. राहुलच्या माणसांनी राहुलला फोन केलेला असतो की इथे कोणीही नाहीये, आम्ही त्या मूर्त्या चोरून घेऊन जाऊ शकतो. तेव्हा राहुल म्हणतो की बेस्टच, जर तुम्ही या मूर्त्या चांगल्या पद्धतीने गायब केल्या, कुणालाही काही न कळू देता सर्व काम फत्ते केलं, तर तुम्हाला सांगितल्यापेक्षा जास्त पैसे मी देईन. तेव्हा आता ती माणसं खूपच खुश होतात आणि एक एक करून सर्व मूर्त्या ट्रकमध्ये भरत असतात. इकडे कला आणि रॉकेट सर्वांच्या मदतीने जेवण करत असतात आणि ते खूपच निवांत असतात, कारण त्यांनी ऑर्डर पूर्ण केलेली असते. इतक्यातच कलाच्या लक्षात येतं की तिला बाळूकाकांना फोन करून सांगायचं आहे की ऑर्डर पूर्ण झाले आहेत म्हणून. तेव्हा कला आता पटकन फोन करते आणि त्यांना सांगते की काका, तुम्ही आम्हाला वेळेपर्यंत मूर्त्या बनवून तयार केल्या आहेत, त्यामुळे तुम्ही मूर्त्या घेण्यासाठी येऊ शकता. तेव्हा तिथे बाळूकाका कलाचं कौतुक करतात आणि म्हणतात, वा कला, मी तर तुला खूपच कमी वेळ दिला होता आणि तू लगेचच गणपती बाप्पाच्या मूर्त्यासुद्धा मला तयार करून दिल्या आणि तू टायमिंगच्या आत त्या मूर्त्या पूर्ण केल्यास. खरंच मला तुझं खूप कौतुक आहे. तिथे कला आता खूप खुश होते, कारण कलाला त्या मूर्त्यांच्या बदल्यात पैसे मिळणार असतात आणि आता त्याच पैशाने कला आईवडिलांचं कर्ज फेडणार असते. परंतु राहुलचा नक्की काय प्लॅन आहे हा कलाला अजूनही कळालेला नसतो. आणि तोपर्यंत इकडे आता राहुलच्या माणसांनी मूर्त्या गायब केलेल्या असतात. बाळूकाका तिथे आल्यानंतर आता कलाला फोन करतात आणि ते कलाला बोलवून घेतात. तर आता मूर्त्यांकडे जातात कलाला आणि रॉकेटला खूप मोठा धक्काच बसतो. त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. तेव्हा तिथे कला कांगावा करायला लागते की मूर्त्या कुठे गेल्या आहेत. त्या दोघांनाही कळत नसतं की मूर्त्या अचानकपणे गायब कशा झाल्या. त्यांना कळतच नसतं की मूर्त्या अचानकपणे गायब कसं झाल्या. आणि कला म्हणते की मूर्त्या गायब कशा काय होऊ शकतात. तेव्हा बाळूकाका म्हणतात की काय, मूर्त्या गायब झाल्या आहेत का? हे बघ कला, खरंच तू तेवढ्या मूर्त्या बनवल्या होत्या का? नाही म्हणजे वेळ जरा खूपच कमी होता, तेवढ्या वेळामध्ये मूर्त्या बनवणं शक्यच नाहीये. तेव्हा कला म्हणते, नाही बाळूकाका, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. अहो मी पूर्ण मूर्त्या बनवल्या होत्या. मला स्वतःलाच कळत नाहीये की मूर्त्या बनवून ठेवलेल्या कोणी गायब केल्या. इतक्यातच तिथे अद्वैत आलेला असतो आणि बाळूकाका कलाला सांगत असतात की हे बघ बाळा, मी तुझ्यावरती पूर्ण विश्वास ठेवून तुला त्या मूर्त्या बनवायला सांगितल्या होत्या, कारण अख्ख्या कोल्हापूरमध्ये तुमच्या जगदंबा भांडारचं खूप मोठं नाव आहे आणि तुझ्या हातामध्ये खूप कला आहे आणि तू खूप छान अशा मूर्त्या तयार करतेस आणि हे मला कळाल्यानंतर मी तुला ऑर्डर दिली होती आणि तू माझा विश्वासघात केला आहेस. कला आता खूप मोठ्या धर्मसंकटात सापडलेली असते. अद्वैत कलाला विचारतो की खरे काय झालं आहे, तू इतकी का घाबरली आहेस? तेव्हा कला अद्वैतला सांगते की अरे चांदेकर, मूर्त्या गायब झाल्या आहेत. हे ऐकल्यानंतर अद्वैतला सुद्धा खूप मोठा धक्काच बसतो. अद्वैत म्हणतो की काय, मूर्त्या गायब झाल्या आहेत का? हे कसं शक्य आहे? तेव्हा तिथे कला सुद्धा म्हणते की हे सुद्धा त्या राहुल आणि रोहिणी मॅमनेच केलंय असं मला वाटतंय. अरे अद्वैत, आपण असताना तर मूर्त्या सर्व आपल्याजवळ होत्यास. तू ऑफिसला गेलास आणि आम्ही जेवायला गेलो. त्यानंतर पुढे काय घडलं हे काहीच माहीत नाही. खरं तर ही ऑर्डर पूर्ण झाली आहे आणि ती बाळूकाकांना द्यायची यासाठी मी त्यांना बोलावून घेतलं होतं आणि आता मूर्त्या द्यायची वेळ आली तर मूर्त्याच गायब आहेत. तेव्हा तिथे अद्वैत कलाला आधार देतो आणि तिला सांगतो की हे बघ खरे, तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस आणि घाबरून तर जाऊच नकोस. हा मूर्ती चोरणारा चोर नक्की कोण आहे याला मी शोधून आणेन आणि तुझ्यासमोर पकडून घेऊन येईल. अद्वैत आता गाडीमध्ये सर्व मूर्त्यांचा इकडे तिकडे शोध घेत असतो, कारण अद्वैतलाही कळत नसतं की कलाने सकाळपासून अन्न पाणी न घेता त्या मूर्त्या बनवलेल्या असतात. कलाची मेहनत अद्वैतने पाहिलेली असते आणि त्यामुळे अद्वैतला सुद्धा कला एवढंच टेन्शन आलेलं असतं आणि अद्वैत आता मूर्त्यांचा खूपच जास्त शोध घेत असतो. अद्वैतने आता पोलिसांमध्ये कंप्लेंट सुद्धा केलेली असते. तर आता खूप ठिकाणी शोधाशोध करून मूर्त्यांचा काहीच पत्ता लागत नाही. अद्वैत आता खूप शोधल्यानंतरही मूर्त्या न सापडल्यामुळे हात टेकतो आणि आता अद्वैत स्वतःच गणपती बाप्पाकडे प्रार्थना करतो की बाप्पा, तुझं आगमन आता प्रत्येकाच्या घरी होणार आहे. खरेने खूप मेहनतीने त्या मूर्त्या बनवल्या आहेत. जर आता त्या मूर्त्या भेटल्याच नाहीत तर आता ती खूप मोठ्या धर्मसंकटात सापडेल. आणि आता उद्या ज्यांच्या घरी या मूर्त्या जाणार आहेत त्यात जर मूर्त्या पोहोचल्या नाहीत तर त्यांच्या आनंदावरती सुद्धा विरजण पडेल. गणपती बाप्पा, काहीतरी मार्ग सुचव. खरेच्या मेहनतीवरती असं पाणी फिरू देऊ नकोस. सगळ्यांचे बोल खरेला लागतील आणि त्याचबरोबर आमच्या कुटुंबाचं नाव तेवढंच खराबही होईल, कारण चांदेकर परिवार हा एक ब्रँड आहे. अख्ख्या कोल्हापुरामध्ये चांदेकरांचं नाव आहे. कला आता तिच्या माहेरची नसून सासरची झाली आहे, त्यामुळे तिच्यासोबतच आमच्याही नावाची तितकीच बदनामी होऊ शकते, असा विचार अद्वैत आता रोडच्या कडेने थांबून करत असतो. इतक्यातच अद्वैतच्या कडेहून एक ट्रक जात असते. अद्वैत जेव्हा त्या रोडवरती हात जोडून प्रार्थना करत असतो तेव्हाच त्या ट्रकचा पत्रा बाजूला होतो आणि आता गणपती बाप्पांच्या या चमत्कारामुळे अद्वैतच्या लक्षात येतं की खरेच्या मूर्त्या यामध्ये तर नसतील ना. तर तिथे गणपती बाप्पाने अद्वैतला वाट दाखवलेली असते. तर आता अद्वैत त्याची गाडी काढतो आणि त्या ट्रकच्या मागावरती जातो. अद्वैतने आता बरोबर त्या सर्व मूर्त्या ओळखलेल्या असतात, कारण त्या मूर्त्या बनवताना अद्वैतने कलाला स्वतः मदत केलेली असते आणि अद्वैतला त्या मूर्त्या चांगल्याच माहीत असतात. आणि अद्वैत आता ती ट्रक अडवतो आणि आता त्यातील काही माणसे उतरून अद्वैतवरती हल्ला करतात. अद्वैत आता त्यांच्यासोबत झुंज देतो आणि त्यांच्याशी दोन हात करत त्यांना कुत्र्यासारखं मारायला लागतो आणि तो त्यांच्यावरती स्वतःचा सगळा राग काढत असतो. आणि आता त्यांची चांगलीच धुलाई केल्यानंतर ते गुंड घाबरून पळून जातात आणि आता तिथे अद्वैतच्या मदतीला तेथील काही माणसे येतात. अद्वैत त्यातीलच एकाला ती ट्रक फिरवायला सांगतो आणि अद्वैत आता त्या माणसांच्या साथीने कलाच्या मूर्त्या वाचवून घरी घेऊन आलेला असतो. तर तिथे अद्वैत पाहतो तर कला खूप टेन्शनमध्ये असते.
तिथे बाळूकाका कलाला सांगत असतात की हे बघ कला, मी तुझ्यावरती विश्वास ठेवून त्या मूर्त्या तुला बनवण्यास सांगितलं आणि मी तुला मूर्त्यांची ऑर्डर दिली. जर मला आता ती ऑर्डर मिळाली नाही तर खूप नुकसान होईल आणि ती ऑर्डर कॅन्सल होईल आणि त्याचबरोबर तुझ्यासोबत मलाही खूप बोललं जाईल आणि माझा आणि तुझा सुद्धा खूप अपमान होईल आणि यामध्ये तुला एक रुपयाही मिळणार नाही. तेव्हा कलाला आणखीनच टेन्शन येतं. कला त्यांना समजावत असता क्षणी तिथे अद्वैत सांगतो की खरे मूर्त्या भेटल्या आहेत. ज्यावेळेस कला आता अद्वैतला मूर्त्या घेऊन येताना पाहते तेव्हा कलाच्या आनंदाचा पारा खूप चढलेला असतो. कलाचा आनंद गगनातही मावत नसतो. कलाचे डोळे अद्वैतमुळे पाणावलेले असतात. आनंदाने बेभान होत आता कला हात जोडून अद्वैतचे आभार मानते आणि ती अद्वैतला सांगते की चांदेकर, तू माझ्यासाठी जे काही केलं आहे ना त्या उपकाराची परतफेड मी तुला जन्मभर करू शकणार नाही. खरंच thank you so much Chandekar. तर आता गणपती बाप्पानेच अद्वैतला योग्य मार्ग दाखवलेला असतो. तर आता अद्वैतने राहुलचा डाव हाणून पाडत पुन्हा एकदा कलाची साथ दिलेली असते आणि त्या रोहिणी राहुलला चांगलंच तोंडावरती पाडलेलं असतं.